येड लागले प्रेमाचे या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अंकुशच्या हस्ते जय घोरपडेचा सत्कार समारंभ असतो आणि त्यावेळेस आपण पाहतो जय हा अंकुशला बोलतो, अंकुश सर तुमच्या हस्ते माझा सत्कार होत आहे, मला खूप आनंद होत आहे. आणि त्याच वेळेस आपण पाहतो त्या कार्यक्रमामध्ये राया हा मंजिरीला घेऊन येतो व आणि त्याच्या हातामध्ये एक तलवार देखील असते आणि रायाचे हे रूप पाहून त्या ठिकाणी उपस्थित सर्वजण अतिशय घाबरतात व इतरत्र धावू लागतात. त्यानंतर आपण पाहतो इन्स्पेक्टर अंकुश शिंदे त्या ठिकाणी येतो आणि तो सर्वांच्या समोर जयच्या हातामध्ये सस्पेन्शन लेटर देतो आणि बोलतो, जय घोरपडे तुम्हाला आजपासून नोकरीवरून सस्पेंड करण्यात येत आहे. आणि त्यावेळी जय हा ती नोटीस घेतो आणि बोलतो, जोपर्यंत माझ्या विरोधामध्ये तुमच्याकडे पुरावे येत नाही तोपर्यंत मी ही नोटीस मानत नाही असे बोलून तो नोटीस फाडून फेकून देतो. आणि त्यावेळेस मंजिरी ही सर्वांच्या समोर येऊन जयच्या कानाखाली मारते आणि त्यावेळी जय हा मंजिरीचा गळा दाबतो आणि तो बोलतो, तुझ्यासारख्या अशा कित्येक पोरींना मी देवाघरी पाठवले आहे, त्यांचा खून केला आहे, तू माझ्यासमोर काय चीज आहेस. आणि त्यावेळेस आपण पाहतो जयचे हे सर्व बोलणे राया हा आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करतो आणि तो घोरपडेला बोलतो, घोरपड्या आता तू तुझ्या तोंडाने तुझा सर्व गुन्हा कबूल केला आहेस, आता हाच तुझ्या विरोधातला सर्वात मोठा पुरावा आहे. आणि त्यावेळेस अंकुश देखील बोलतो, आता या पुराव्याच्या आधारे तुला सस्पेंड केलं जाणार आहे. आणि तेव्हा जय हा अतिशय घाबरतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये जयला कायमस्वरूपी नोकरीवरून बडतर्फ केले जाणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. येड लागले प्रेमाचे या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.